नमस्कार. नांदेड येथे नुकत्याच पार पडलेल्या प्रेरणादायी राज्यस्तरीय पुरस्कार 2025 या भव्य सोहळ्यात रायगड जिल्ह्याचा अभिमान वाढवणारा क्षण अनुभवायला मिळाला. या कार्यक्रमाचे आयोजन मातोश्री लक्ष्मीबाई ठाकूर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, नांदेड यांच्या वतीने करण्यात आले होते. या सोहळ्याचे प्रमुख आयोजक होते शंकरसिंह छो ठाकूर, संस्थापक अध्यक्ष, मारुती ओ शिखरे, संस्थापक अध्यक्ष, शुभम शंकर सिंह ठाकूर, सचिव, अविनाश मारुती शिखरे, सचिव. त्यांच्या प्रेरणेतून आणि उत्कृष्ट आयोजनातून महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या रायगड जिल्ह्यातील पाच कर्तृत्ववान पदाधिकाऱ्यांना आदर्श पत्रकारिता पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. सन्मानित पत्रकारांमध्ये रायगड जिल्हा अध्यक्ष धनाजी पुदाले, रायगड जिल्हा सचिव राजपाल शिगोकार, कार्याध्यक्ष सचिन गायकवाड, उपाध्यक्ष महेश माघाडे तसेच खालापूर तालुकाध्यक्ष बालाराम सावंत यांचा समावेश होता. या सर्व पत्रकारांनी समाजहितासाठी सातत्याने केलेल्या कार्याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यानंतर शिवधर्म वृत्तपत्राच्या बैठकीत या पुरस्कार विजेत्यांचे मनोगत जाणून घेण्यात आले. त्यावेळी सर्व पदाधिकारी अत्यंत भावूक झाले होते. त्यांनी व्यक्त केले, हा सन्मान आमचा वैयक्तिक नाही, तर राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या परिश्रमांचा गौरव आहे. या गौरवामुळे रायगड जिल्ह्याचा मान उंचावला आहे. संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून या विजेत्या पत्रकारांना मनपूर्वक शुभेच्छा व अभिनंदन. जय भारत, जय पत्रकार. आदर्श पत्रकारिता पुरस्कार रायगडचा सन्मान. आयोजक मातोश्री लक्ष्मीबाई ठाकूर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, नांदेड. रिपोर्ट झुंजार टाइम्स न्यूज व शिवधर्म न्यूज, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ. धन्यवाद.